नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून आजपर्यंत या योजनेच्या निकषामध्ये कोणतेही बदल करण्यात आलेले नाहीत अशी माहिती बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये कसलाच बदल नाही, आमदार अदिती तटकरे यांची स्पष्टोक्ती. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून आजपर्यंत या योजनेच्या निकषामध्ये कोणतेही बदल करण्यात आलेले नाहीत अशी स्पष्टोक्ती माजी महिला व बालविकास मंत्री आमदार अदिती तटकरे यांनी एक्स या समाज माध्यमावर केलेली आहे. एक महिला लोकप्रतिनिधी म्हणून याबाबतीत मी स्वतः जातीने लक्ष ठेवून आहे. याबाबत समाज माध्यमातून होणाऱ्या अपप्रचारास कोणीही बळी पडू नये असे आवाहनही त्यांनी केले आहे. राज्यातील गरीब व गरजू महिलांसाठी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा रुपये 1,500 दिले जातात. या योजनेमुळे महायुती सरकारला पुन्हा सत्तेवर आणण्यास राज्यातील लाडक्या बहिणींना मोठा हातभार लाभला आहे. मात्र महायुतीचे सरकार सत्तेवर आल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या निकषात बदल करणार असल्याचे रील्स व्हिडिओ समाजमाध्यमावर प्रसारित केले जात आहेत. तर या योजनेचे निकष बदलण्यात आले असून ते पूर्ण न करणाऱ्या अनेक महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार असल्याच्याही बातम्या प्रसिद्ध होत आहेत. यामुळे योजनेच्या लाभार्थ्यांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर आमदार तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून आतापर्यंत या योजनेमध्ये या निकषामध्ये कोणताही बदल झालेला नाही असे स्पष्टीकरण दिलेले आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही समाज माध्यमावरती रील्स किंवा काही व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात, तर यामध्ये कोणत्याही प्रकारचे बदल झालेले नाहीत असे स्पष्ट अदिती तटकरे यांनी यामध्ये म्हटलेले आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.